तर नमस्कार मंडळी, मी nageshmali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळचे नऊ वाजले, तर मी आहे सध्या कारखान्यापाशी. कारखान्याची कमान दाखवतो मगच कळते ना लोकांना. ही बघा, ही कारखान्यात गेट म्हणजे कमान आहे, गाड्या जाते. तर इथं आपली गाडी लावल्या इथं. विषय काय झाला होता, मी गेलो काल सांगलीला आणि सांगलीत यायला मला रात्री वेळ झाला आणि मग आपला माल आहे कुंभारीचा, कुंभारीचा बारा टन माल होता. गाडी घरला नाही चालत नाही, का न्यायचं आणायचं लांब पडते म्हटलं. मग आपल्या इथं मित्राचं घर होतं, तिथे गाडी लावली आणि त्याची मोटरसायकल घेऊन घरला गेलो, घरात थांबलो आणि सकाळी उठून आलो आहे. आता आता नऊ वाजले, ते साडे नऊ वाजता गाडी आण म्हटलं, म्हणजे पार्टी जिथं माल खाली होत होतो आणि म्हटलं जाऊया म्हटलं आणि तुम्हाला पण सांगा म्हटलं. तर चला मग आपण आता जाऊया. तर मी आलो कुंभारीचं, तुम्हाला पॉईंट दाखवतो. ही कुंभारी, इथं पुढं मंदिर आहे, त्याच्यासमोर इथं हे आहेत दुकानं आणि एक त्यांचंच मागे इथं गोडाऊन आहे आणि इथं वर त्यांचं दुकान आहे. इथं ते कॅन ठेवले दुकान आहे आणि इथं आपली गाडी लावल्या. पाऊस पडला आहे, त्यांनी इथं ह्या ह्या म्हणजे माती टाकली वाटतं मोजं. मग हे बघा चिखल झाला सगळा विषय. आणि आपण गाडी ह्यातनं आणली, ह्यातनं अशी आणली, हितावून लावली गाडी, दिवस घेऊन लावल्या होतं. तर ते आम्हाला वगैरे आता आलेत आणि आता गाडी खाली करतो म्हणलेत. आणि हे पण त्यांनी म्हणून काल टाकलाय म्हणजे यायला. हे बघा अशी आपली गाडी लावल्या. हे
सगळा मिळून अखंड एक पाच सहाशे किलो आहे, पण ते आमच्या इकडं jath आहे.
माल बारा का नाही?
टोटल किती टन आणला? टोटल बारा टन सहाशे.
बारा का नाही सगळं नाही.
सहाशे सहाशे वरचा आमचा आहे आणि इथला बारा टन आहे, असा आहे.
दुसरा माल आहे दुसऱ्या.
jath आहे ते काय पाच सहाशे किलो आहे, ती काय विषय, ती पाच पुढं आहे.
त्या कोपऱ्यात आहे का?
हो हो बरं, चला हो राजा काम काम.
म्हणताना म्हणलं जरा
अहो नाही, ती गाडी ना मागं, ती काय पुढे येऊन थोडं असलं तर
थोडी थोडी पत्रे लेवल आले. चार पत्रे तुमची मोकळे का?
मोकळे मोकळे.
हा, ते पत्रे टाकायचे. पत्रे टाक. पण पाणी पडतेस का?
पण ते हा
चार पत्रे टाक ना, काय करे पण पाणी
पण पाणी येते ना, तुम्ही गाडी मागे आणा पुढे, पाणी येणार नाही.
काय ते थांबले.
नाही गाडी मागे घेतली का तर तुला पाणी येते येणार नाही की.
उलट पाणी जास्त पडते गाडी.
हां
हा, जरा हा, ही टाक का काढ करून
आधी पहिला दावा आहे बघा, ते दावा टाका पहिला.
जावा खाली घे. जावा.
गाड्या अर्धी खाली झाल्या, पण काय पाऊस काय खाली होईना, पावसानं काय नावच काढलं नाही. हे सगळे चिक्कुल चिक्कुल झाडे झाडच आहे इथं पण सगळे. अजून पाऊस चालू आहे. <laughs> बारा टन आहे. हां, आणि ते आमचा ते पाच सहाशे किलो आहे, सहाशे किलो आहे ते. का हो? अरे तो आला. <laughs>
उन्हामुळं उंची होता करा पलीकडे बरं तर दिसले पाहिजे. दोघा धरला की त्याला.
तर फायनली साडे अकरा वाजलेत आणि एक आपली गाडी खाली झाली. गाडी खाली म्हणजे साईडला लावली, तुम्हाला सांगायला लागते ना. आणि एक आपल्याला जाऊन भाडं आणायचं, जाऊन हे आणतो भाडं. आणि गाडी व्हायला खाली बाबा दोन तास गेलं, काय विषय नाही. आता जाऊन आणतो भाडं आणि आपल्याला थेट जायचं jathमध्ये. jathमध्ये आणि पाच सहाशे किलो माल आहे शाहीद आमचा, ते खाली करायचा. काय असलंच माल ठीक, नाही तर उद्या मग आपण आता भाडं आणायला जाऊया. पाऊस काय शेवटी काय थांबलाच नाही. मी आल्यापासून पाऊस चालू आहे, आल्यापासून कुठलं मी घरात हल्ल्यापासून पाऊस चालू आहे, आठ साडेआठ वाजल्यापासून. आणि का अजून पण पाऊस आहेच. बघताय ही सगळं सगळं गाडी झाड झिबीट झाली सगळं. हा घेतलं, जाऊ दे. jathमध्ये आलोय आणि मार्केट यार्डामध्ये आलोय. गाडी ला तिकडे लावली मागं, काय इकडे मागं लावली, कारण हे सगळं झाड झाड झाले, त्यात आणि थोडं जाम झाले. बघू नंतर गाडी काढायला वगैरे अडचण होत्या, असं होतंय. नंतर गाडी लावली आणि आपण चाललो आता शाळेला आमच्या. त्याला तेवढं बिल दाखवलं आणि त्यात बिल दाखवतो आणि त्याचा पाच सहाशे किलो माल आहे आणि तेवढं उचलून घेऊ ते, मग आपलं काम झालं. तर चला जातो आता.